शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये. 6 दिवसाचा आजचा हा प्लॉट आहे आणि आज आपण एक ड्रिपनं ॲप्लिकेशन चालू आहे, जे की आपल्या मुळीच्या चांगल्या प्रतीच्या वाढीसाठी आज आपण एक कॉम्बिनेशन.
6 दिवसाची रोपं आहेत. रोपं आता चांगल्या प्रतीनं लागून निघालेली आहेत, पानावरतूनही आपल्याला समजतंय. त्याच पद्धतीनं मुळीसुद्धा बघा, नुसतं मातीत हात लावोस तर आपल्याला मुळींची वाढ झालेली आता दिसायला लागलेली आहेत. रोपंसुद्धा घट्ट झालेली आहेत, चांगल्या प्रतीनं आता आवळून पकडायला लागलेले आहेत. आणि आपण हे जे बघतोय ड्रिपमधून आता जे काळं पाणी पडायला लागलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या कॉम्बिनेशनमध्ये आपण humic acid एकरी 1 किलो, त्यामध्ये काळा गूळ एकरी 2 किलो आणि त्यामध्ये आपण दूध घेतलेलं आहे 1 लिटर. या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण हे आज मुळीचं औषध आपल्या प्लॉटला सोडलेलं आहे. नक्कीच येत्या काळामध्ये याचा आपल्याला बघायचं आहे की रिझल्ट कसा मिळतोय.
शेतकरी मित्रांनो, प्लेन ह्युमिक सोडण्यापेक्षा त्यामध्ये गूळ आणि दूध घातलं तर नक्कीच रिझल्ट चांगला पाहायला मिळतो. आपण पहिलंही एकदा प्रयोग करून हा पाहिला होता, म्हणूनच सुरुवातीच्या काळामध्ये देतोय. रोपं 6 दिवसाचे आहेत, मुळीसुद्धा चांगल्या प्रतीनं मातीमध्ये रोवलेली आहे. आणि जर ह्या ह्युमिक गेलं दूध आणि गूळ मिक्स करून तर जे पण मुळीची वाढ आहे त्याच पद्धतीनं गुळामध्ये जे पण नवीन बॅक्टेरिया जमिनीमध्ये मुळीसाठी जे तयार होणार आहेत ते बॅक्टेरियाही चांगल्या प्रतीनं वाढतील.
दुधामुळे आपल्याला जमिनीतील सूक्ष्म जीवाणूंचे उपयुक्त वाढ वाढते. त्याच पद्धतीनं जमिनीमधील कॅल्शियमचाही स्रोत सुधारण्यासाठी हे दूध आपल्याला उपयुक्त पद्धतीने काम करते.
ही आपल्याला संभाव्यता वाटते, म्हणूनच आज आपण हे humic acid, दूध आणि काळा गूळ असं कॉम्बिनेशन करून आपण ड्रिपमधून सोडलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा प्लॉटच्या पहिल्या स्टेजमध्ये humic acid कशा पद्धतीनं देता, आळवणी करता का ड्रिपमधून देता, हेही मला कमेंट करा. प्लॉट कसा बसतोय याच्यावरती रिझल्ट ह्या औषधाचा येणाऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण नक्की त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.